सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे सर्वलोकानां भिषजे भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः. अखंड कोटी ब्रह्मांडाचा नायक असलेला आशुतोष भगवान यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या या वीरशैव संप्रदायाला सतत मार्गदर्शन देणारे संत महात्मा तसेच माझे गुरुवर्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर, उपस्थित गुरुवर्य श्री मल्लयप्पा स्वामी आणि महेश्वर मूर्ती यांना सर्वांना नतमस्तक होऊन मी माझ्या वाणीला सुरुवात करतो. पदयात्रा करत असताना आपल्याला खूप गोष्टी सामोरे जावं लागतं. तर या पदयात्रामध्ये तुम्हाला लाभ कशाचा होतं हे जर विचार केलं तर पदयात्रामधून तुम्हाला तन मन धन शुद्ध करून घेण्यासाठी तुम्ही पदयात्रामध्ये येत असता. तुम्हाला काय वाटतं की पदयात्रेला गेल्यानंतर जर आम्हाला काही झालं तर आम्हाला कोण बघल, या गोष्टीचा विचार तुम्हाला राहत, तुमच्यासोबत कोणी राहीना घरचं. तर घरामध्ये ताप आली तुम्हाला तर तुमचे यजमान असतील, तुमचे कोणी असतील, ते तुम्हाला घेऊन जाते. परंतु इथं आल्यानंतर सुद्धा तुम्हाला चांगल्या गोष्टीची सवय होते, तुम्हाला सगळे भेटतेच, असं नाही की काय भेटत नाही आणि काय नाही. तर बघा, आणखीन एक गोष्ट अशी की तुम्हाला असं वाटतं की मी निघालो तर पदयात्रा होते माझ्याकडून, म्हणजे तुमच्याकडून तुम्ही निघाला तर पदयात्रा होते. परंतु जर त्या देवाची इच्छा असली तरच तुम्ही पदयात्राला निघता, हे तुम्हाला माहित आहे का? म्हणजे देवाची इच्छा असेल तरच त्यानं तुम्हाला दर्शन देते, तुमची इच्छा असेल तर देव तुम्हाला दर्शन देईना. तुम्हाला एक मी छोटस उदाहरण देतो. परमेश्वर आपल्याला सदा सर्वदा पाहत राहते, सदा सर्वदा. तुम्हाला वाटते तुम्ही काय केल्या तर तुम्हाला देव बघणार म्हणून, झालेली सत्य घटना होईल.
बसव कल्याणवरून बेंगलोरसाठी बस निघाली नाही, परवाचीच गोष्ट. बसव कल्याणवरून बेंगलोरसाठी एक बस निघाली, प्रायव्हेट बस. 8 वाजता बस निघाली, 8 वाजता बस निघणार आहे, 6 वाजू आले. एक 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 माणूस, रिझर्वेशनची बस होते तर एक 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 माणूस येऊ लागले समजा. 7:30 वाजता कंडक्टर काय म्हणला की अर्ध्या घंट्यामध्ये बस निघणार आहे, बस बेंगलोर शिवाय कुठंच थांबणार नाही, जर तुम्हाला जेवण काही करायचं असेल तर आताच करून घ्या. 7:30 वाजला, ते बेंगलोर खूप दूर आहे म्हणून लोक काय केले, सगळे जेवण करून घेतले. जेवण केल्यानंतर 8 वाजता गाडीमध्ये बसले. आता जेवण केल्यानंतर काय होते माय, आता तुम्ही नाश्ता करून जर प्रवचन ऐकल्या तर काय होते, झोप येते. तसं जेवण केल्यानंतर ते गाडीमध्ये बसले, गाडीमध्ये बसल्यानंतर गाडी सुरू झाली, 1 घंटा झालं, 2 घंटा झालं, ड्रायव्हर लाईट बंद करून टाकून दिल्या मधलं. गाडी चालू आहे चालू आहे, चलत गेली चलत गेली. 3 घंट्यानंतर ड्रायव्हर काय केले की लाईट टाकून मागे बघले. मागे बघल्यानंतर सगळेजण झोपून आहेत, जाऊ दे सगळे पॅसेंजर झोपून आहेत. त्याने काय केलं, बाजूला बसलेल्या कंडक्टरला बघितलं, कंडक्टर सुद्धा झोपून आहे. ड्रायव्हरला काय विचार आलं, सगळे झोपून आहेत, मी एकटाच चेती आहो, जर मी बी 1 सेकंड साठी डोळा लावला तर काय होईल. विचारच केला नाही माहित ना, त्यानं डोळा लावलं सुद्धा. डोळा लावलं. बेंगलोरला जाताना एक डॅम आहे, त्या डॅम वरून गाडी पूर्ण पाण्यामध्येच गेली. 65 जण पॅसेंजर होते, एक बी वाचलं नाही त्याच्यामध्ये. आता मला सांगा, आपण बी एका गाडीत बसून आहोत, बसून आहोत आपण बी एका गाडीत. त्या गाडीचं चालक कोण आहे तुम्हाला माहित आहे काय? परमेश्वर. जर त्या परमेश्वरानं 1 सेकंड साठी डोळा लावला तर काय होते तुम्हाला माहित आहे का? बघा, जीवनभर त्यांना आपल्याला बघत आहे, आपण त्याच्यासाठी काही ना काही केलं पाहिजे की नाही? आपल्या संसारामध्येच आपण त्याच्यामध्येच आहोत फक्त. त्यांना तुम्हाला कधी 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 तर त्याचं महत्व कळावं म्हणूनच तुम्हाला अशा या पदयात्रामध्ये म्हणा, सप्त्यामध्ये म्हणा, सत्संगामध्ये म्हणा बोलवत राहते. केवळ 1 सेकंड साठी ड्रायव्हरनं डोळा लावलं तर 65 जण मेले. जर परमेश्वर 1 सेकंड डोळा लावलं तर काय होते, कधी विचार केला का तुम्ही? म्हणून दिवसामध्ये थोडा वेळ तर त्या परमेश्वराचं नामस्मरण करा. मी काल आलो, काल दिवसभर बघितलं मी, आज सुद्धा सकाळपासून बघतच आहोत. आपल्या संसाराच्या गोष्टीच सरणार आपल्याला.
मला सांगा मग, आतापर्यंत तुम्ही 6 दिवस, 7 दिवस, 8 दिवस चालल्या, किती जण सतत नाही 1 घंटा तरी नामस्मरण केल्या म्हणून कोण सांगते मला? 1 घंटा फक्त. तुम्ही इथं जे पुण्य करताय की नाही ते तुम्हाला नंतर प्राप्त होते. इथं तुम्ही नामस्मरणाचं पुण्य करा, तुम्ही कोणतंही पुण्य करा, तुम्ही इथं 1 रुपये दान दिल्या तर तुम्हाला नंतर ते 2 रुपये दान म्हणून प्राप्त होते. आता याच्यावर मी तुम्हाला एक उदाहरण म्हणजे लय उदाहरण राहते सांगायला. बघा, तुम्हाला हुग्गी माहित आहे का? हुग्गी कधी ऐकल्या? हुग्गी खीर, कन्नड मध्ये हुग्गी म्हणतात त्याला. ते कशाची? गव्हाची राहते. परवा आमच्या ह्याच्यामध्ये खालेत आमच्या गावची हुग्गी कार्यक्रमामध्ये. गव्हाचे खीर राहते ते, त्याला म्हणतात कन्नड मध्ये हुग्गी. तर बघा, सणाचा दिवस राहते, दसऱ्याचा दिवस, सणाचा दिवस राहते. दसऱ्याच्या दिवशी भिक्षा मागायला म्हणून तुमच्या गावामध्ये सगळेजण येत राहतात. आमच्या गावामध्ये मी जातो दिवाळीला, तुमच्या गावामध्ये कोणी ना कोणी येत राहते, दिवाळी म्हणा, दसरा म्हणा, कोणी ना कोणी भिक्षा मागायला येत राहते. तुमच्या घराजवळ आल्यानंतर तुम्ही काय करता मग, काही तर तुमच्या देव होते त्याला दान म्हणून देत्या, बरोबर? तसं दसऱ्याच्या दिवशी एक माणूस भिक्षा मागायला निघते. भिक्षा मागायला जात जात सगळे सगळे घर घर फिरत फिरत जात राहते. तर एका घरामध्ये दोघं नवरा बायकोच राहते, दुसरं कोणी राहणार. तर बायको काय करते, भात वरण शिजवते. भात वरण शिजल्यानंतर नवऱ्याला म्हणते आज सण होय, आज काय तर गोड करतो म्हणून त्यानं काय करते, गोड करते. तिनं गोड करते, हुग्गी करते. हुग्गी करून काय करते, खाली ठेवते, भात वरण सगळं चुलीवरच राहते. हुग्गी थोडं बाजूला काढून ठेवते आणि घराला कुलूप लावते आणि कपडे धुवायला म्हणून कपडे होळावर घेऊन जाते. कपडे होळावर घेऊन गेल्यानंतर भिक्षा मागायला जे माणूस येते ते हळूहळू भिक्षा मागत मागत याच्या घराजवळ येते. याच्या घराजवळ आले की भिक्षाम देही म्हणते की नाही, भिक्षाम देही म्हणल्या म्हणल्या त्याने काय करते, माझी बाई तर घरी नाही, मी काय भिक्षा वाढू तुला, मग तर त्या घरापुढे मी आलो, मला काहीतरी भिक्षा वाढावं लागते तुला म्हणल्या ना, तर ठीक आहे वाढतो म्हणून त्याने काय करते, कुलूप काढते आणि मधी जाते. मधी गेल्यानंतर चुलीवर जे आहे भात वरण त्याला दिसणार, जे बाजूला ठेवलेलं आहे हुग्गी ते दिसते त्याला. त्यानं काय करते, ते हुग्गी पुरं त्याला वाढून टाकून देते. वाढून टाकून दिल्यानंतर नंतर बाई येते घरी, तिने बघते हुग्गी सगळी संपली, नवऱ्याला स्वस्ती करते नवऱ्याचं की हुग्गी कशाला दिलीस, हुग्गी कशाला दिला, तिकडे भात वरण होतं, भात वरून वाढायचं होतं, हुग्गी कोण करत बसते, होय की नाही? तुम्ही म्हणत असाल नंतर काय होते, काही वर्षानंतर दोघं पण स्वर्गाला जाते. स्वर्गाला गेल्यानंतर तिथं यमदेवताच्या पटांगणामध्ये भोजन वाढत राहते, म्हणजे पंगत बसलेलं राहते. पंगत वाढत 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 येत राहते पंगत. पंगत येत येत येताना नवऱ्याला हुग्गी वाढते, बायकोला वाढणार. पंगत पुढे निघते, माणूस पुढे निघून जाते वाढणारा. तिने बघते नवऱ्याला, तुला हुग्गी वाढले, मला वाढले नाही, कस काय असं? जाऊ दे म्हणते. त्याच्या मागे तूप वाला येते, तूप घेऊन. नवऱ्यालाही तूप वाढणार, बायकोला बी तूप वाढणार, निघून जाते. तर विचारते बायको, तुला तूप कस काय वाढलं नाही, फक्त हुग्गीच वाढलाय त्यांना म्हणून विचारते. तर म्हणते, एका दिवशी सणाला माझ्याकडे एक ब्राह्मण माणूस आला होता, त्या दिवशी मी त्याला हुग्गी वाढलो म्हणून मला हुग्गी भेटली, मग तूप बी वाढायचं होतं की तिथंच ठेवलेलं होतं म्हणून म्हणते तिला. म्हणजे तुम्ही आता इथं जे पुण्य कमवता ते पुण्य तुम्हाला नंतर म्हणजे पुढच्या जीवनामध्ये सुद्धा भेटते. एवढंच सांगायचं तात्पर्य होय, एवढंच सांगतो. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.